पुणे शिरूर टाकळी हाजी येथे आदिवासी पारधी समाजाची मालकी हक्काची जमीन बळकावली. आदिवासी पारधी समाजातील काळे कुटुंबियांची मालकी हक्काची वहिवाटीची जमीन गट नंबर नऊशे अठ्ठ्याहत्तर होनेवाडी टाकळी हाजी तालुका शिरूर या ठिकाणी आहे. त्या ठिकाणचे बाजूचे मातब्बर खाडे हे काळे कुटुंबीय पारधी समाजावर जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन अन्याय अत्याचार करणारे इसम नामे आहेत विकास प्रभाकर खाडे, भरत प्रभाकर खाडे, प्रभाकर सोनोबा खाडे, हौसाबाई प्रभाकर खाडे, राहणार घोडेवस्ती होनेवाडी टाकळी हाजी तालुका शिरूर. हे मातब्बर खाडे कुटुंबीय त्या ठिकाणी बालचंद्र भिवा काळे यांच्यासह सर्व कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देऊन त्या ठिकाणी कॅनॉलच्या बाजूने असलेली जमीन बळकवली आहे. कारण त्या ठिकाणी हे समाजकंटक खाडे कुटुंबियांनी मातीचे डबर आणून टाकलेले आहे. या ठिकाणी जेसीबी जो आणलेला आहे त्या जेसीबीला चारही बाजूने पाहिले तर नंबर प्लेट सुद्धा नाही. बोरीचे व लिंबाचे असे चार ते पाच झाडे त्यांनी मुळासहित जेसीबीने उपटून जमीनदोस्त करून टाकलेले आहेत. हे काळे कुटुंबीय अशिक्षित असल्याने त्यांच्यावर अन्याय अत्याचार करून सुद्धा हे लोक त्यांच्या आधीच संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन काळे कुटुंबियांना पोलिसामार्फत दमदाटी करण्याचा प्रयत्नही या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
याच्या खाली घातलं होतं, धशा खाली घातलं होतं, ह्या ह्याच मा ह्याच डांबराच्या इथं धशा खाली घातलं होतं मला. ह्याच माणसा ह्याच मा- ह्या माणसाच्या पोरांनी मला धशा खाली घातलं होतं.
अय, थांब थांब थांब.
हा, धशा खाली घातलं होतं. मला मारायची धमकी देतो. मला रात्री त्यांनी मारायची धमकी दिली. मला तेव्हा तू मरून गेली असती, पण तुला जी ठेवली मी. मला अशी अशी धमकी आहे. माझ्या केसाला ह्या ह्याच माणसं मारतील. हे असं केलंय त्यांच्या पोरांनी. ह्यांची हे नवरा बायको काय म्हणतात, आम्ही काढून घेऊ दगडी, काढून घेऊ दगडी असे म्हणतात, पण का ती नाही आणि टाकीतले कशासाठी त्यांनी?
होय.
मी म्हणलं होतं मम्मी,
हा.
या- याला कुठंच काय नव्हतं राहिलं.
काय नका नका ना आणि
होय, का टाकितले त्यांनी आमच्या ह्याच्यात दगडी?
दोन वर्ष झालं बकर नाही इथं.